तर नमस्कार मित्रांनो, काय चाललंय मग? कसे मजेत एकदम? आज आम्ही चाललोय परत मासे पकडण्यासाठी. बऱ्याच दिवसानंतर ना आपला व्हिडिओ येतोय. सोबत बघा राजू आहे, त्याचं पोरगं बसलंय मध्ये आणि मी आहे. आता जाणार आहे आपण परत वरवंडला चमगादरवाल्या गुफेमध्ये. तर बघूयात आज आपल्याला तिथं काय भेटतं आणि नवीन सेटअप पण लावलेला आहे मी, बघूयात चलो. तर मित्रांनो, आलोय आपण अशा काही जागी, तुम्ही बघू शकता मस्त तळं वरवंडचं, जिथं आपण लास्ट टाइम आलो होतो तिथंच. आता आपण चाललोय खाली परत वाटवागुळांच्या ह्याच्यामध्ये. मला जायचं म्हणलं तर भीतीच वाटते पहिली गोष्ट. तर बघूयात, तुम्हाला दाखवतो परत तिकडे जाऊन. आणि आपण आता आणलेला आहे चेस्ट बेल्ट, तर काय आपल्याला मोबाईल धरण्याचं काय टेन्शन नाही. तर भेटूयात खाली, चलो तर जाऊयात खाली. रस्ता तर खूपच खराब आहे, बघू शकता. हा. कमरेच्या वर, कमरेच्या वर आहे म्हणतोय पाणी. बाबू, कमरेच्या वर नाही राहत, जरा जास्तच वर आहे.
बघितलं कधी कळायला नाही.
जास्तीच वर आहे, कमरेच्या वर नाही आहे.
ते घालतोय तिकडं.
कॅनलला.
मला झलक मारती आहे.
चल.
आहे का ते?
ते लोक जाऊन आलेत मला असं वाटतंय.
हे त्यांना माहिती लोक सगळे.
मित्रांनो, आपण खाली चिमणीमध्ये जाऊन आलो, पाणी तर भरपूरच आहे. बघूया आता तिकडे समोर एक कॅनल आहे, त्या कॅनलला जाऊन बघूया काय भेटतंय का. मित्रांनो, आपण निघालोय सध्या कॅनलला जायला. तिथं पुढून राईट साईडने आहे म्हणे, आता नेमकं माहित नाही कुठं आहे, कारण आपण पहिल्यांदाच चाललोय तिथं. तर बघूयात आपल्याला भेटतं की नाही कॅनल आणि तिथं भेटतात की नाही मासे. तर का तिथं राजा तोडतोय चिंचा झाडाच्या.
हे तू
चाललोय मित्रांनो आपण आता कॅनल रोडने, बघूयात काय भेटतं का. आता आपल्याला नेमकं कॅनल कुठे आहे तेच माहित नाही, शोधत शोधत जाणार आहोत आपण. बघूयात काय भेटतं काय नाही. चलो. तर मित्रांनो, आपण येऊन पोहोचलोय कॅनलला. आता बघूयात तळ्याला याचं तोंड कुठं उघडतं, म्हणजे आपण तिकडे जाळ टाकू जाऊन. मित्रांनो, हा आहे कॅनल, हा निघतो त्याच्या तोंडाकडनं वडा, म्हणजे तळावर जायला नेमका. राजा मला घेतोय. चावी काढली गाडीची.
इथं बसा, इथं बसा.
तर बघूयात मित्रांनो आता आपल्याला इथं काय काय सापडतंय काय काय नाही. इकडे तर असते हे माशांचं काय दिसतंय, बारके बारके मासे आहेत. मित्र मला असं वाटतं राय, मला इथे खेकडे भरपूर सापडतील. काय म्हणतो?
एक तर वळवळ किती लागते? एकच.
आहे मला दिसलं 10-12 वळवळ. बघू मित्रांनो, आता चाललोय आपण पुढं, काय सापडत आहे का? सापडन हा, अशा जागेवर बऱ्यापैकी काहीतरी सापडतं. गुळगुळीत तरी ते. त्याला तिथंच थांबायला सांग. चला बघूयात आता. लय गुळगुळीत आहे हा, त्याला हळू घेऊन या.
थांब. पुन्हा पकड.
मित्रांनो, मी खेकडा शोधण्याचा प्रयत्न करत होतो आणि बघा आपल्याला फायनली हे खेकडा सापडलाय. छोटा आहे हा, चावला असता. हो का, छोटा खेकडा आपल्याला फायनली सापडला होता. चावला जोरात.
छोटा खेकडा, ज्याने माझ्या बोटांना रक्तच काढले. घेऊयात तरी आपल्याला एवढा सुद्धा बस झाला. चावला जोरात खूप. आता मित्रांनो, इथं अजून एक खेकडा सापडला. छोटी साईज आहे, ठीक आहे, पण आपल्याला बघ, छोटी छोटी साईज आहे. चल अजून पुढे जाऊ, टाइमपास करत चल.
मग अजून अजून खेकडं पकडत होता.
मला असं का वाटतं हो, या दगडाखाली खेकडा आहे.
कोणती दगड?
पकड बरं, मी बघतो.
चल, ओके.
चल, ओके.
ओके.
ओके, मी दगड बघतो.
हो हो, आहे हो, आहे. हा, तो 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 तो, पकड पकड, अरे पकड तो. अरे पकड की.
माझा कॅमेरा कुठे गेला? तर मित्रांनो, एक खेकडा फायनली मी दाबला आहे.
ये अक्षय.
हो का, खेकडा पकडला शेवटी पहिला. छोटी साईज, काय वाटतं काय? धरला की नाही मी?
दारा दारा दारा.
बघा, राजाचं पोरग पण खेकडे धरायसाठी चालू आहे त्याची मशागत. असंच पोरं शिकतात मित्रांनो. बघा, तर छोटा खेकडा आहे, 7.5 किलोचा. हो का.
मला दे ना.
तुला पाहिजे? तुला पाहिजे?
जमलं नाही.
इथं पण बघू. बघू किती किलोचा आहे.
बारीक बारीक.
दाखव.
लय छान आहे.
वाव, तुला भीती नाही ना वाटत?
नाही.
बघ मित्रांनो.
कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? कुठे आहे दिसला?
हम्म.
कुठे आहे?
एक आपला खेकडा मित्रांनो त्यात गेला. पिशवी घे ना, ती पिशवी घे. बघू आता, मी पडलो. ए बा, खाली नको येऊ.
बरं बरं बरं.
भाई, फुल स्लिपरी आहे इथं.
ते खेकडाचं जे आहे ना, ते मला दिसत नाही खेकडाची. खेकडाचं असतं ना, ये ना मासे ऊपर से आज. रे.
तिने पाणी प्यायला.
हे बघ, इथं आहेत खेकड्याचं उकरलेलं. तर बघा मित्रांनो, इथं एक अजून खेकडा आहे, धरलाय.
काय, कुठे भेटलं?
ठीक, छोटी साईज आहे.
हो, मोठं भेटला.
दगड उलटले की लगेच भेटतात. तर मित्रांनो, बऱ्याच प्रयत्नाने इथं बराच वेळ घालून आपल्याला खूप कमी असे खेकडे भेटलेले आहेत. तुम्हाला दाखवतो पुढे चलून किती खेकडे भेटलेत, काय भेटलेत बघू. आता आपण निघतो इकडनं. आजचा दिवस काय आपला लई खराब गेलेला आहे, खेकडे नाही काय नाही आणि पडापडी भरपूर झालेली इथं, लागलंय भरपूर, कारण शेवाळ आहे सगळीकडे. तुम्हाला जर दिसत असेल तर पूर्ण शेवाळ शेवाळ आहे. तर बघू, तुम्हाला खेकडे दाखवतो. तर बघा मित्रांनो, आपल्याला एवढेसेच खेकडे सापडलेले आहेत. हे तीन चार खेकडे आपल्या काहीच कामाचे नाही आहेत. यांना देऊ सोडून, देऊ सोडून मित्रांनो. बघू. हो बघा. एवढेच तीन आपल्याला खेकडे भेटलेले होते या साईजचे. काही कामाचे नाहीत आपल्या पण त्या छोटे छोटे खेकडे. हो. एवढे छोटे छोटे खेकडे आपण काय करणार घेऊन? जाऊ दे. असं काही होतं जिथं आपण आलो होतो. काय काय नाही. तर मित्रांनो, फायनली आता आपण निघालोय. छोटासाच व्हिडिओ झाला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks lot, bye.